नमस्कार, सदाबहार जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी Dadaso Kane आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आत्ता एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ते आपल्या सर्वांच्या उपयोगीसाठी आहे. आणि आज उन्हाळ्याचे दिवस पण चालू आहेत, जेणेकरून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घरातीलच्या भोवतालचे जे साप वगैरे आहेत ते गार सा गारव्यासाठी येत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही उंदीर म्हणा, बेडूक हे गारव्यासा गारव्यासाठी ते लप लपलेले असतात आणि ते त्यांना खायासाठी म्हणून साप हे वावर म्हणजे ज्या भूक लागले असतात ते खायासाठी ते भक्ष्य घेण्यासाठी शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात.
इथं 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 इथंच आहे. नाही, त्याला हे करायचं, उचलून बघलं येते का?
आणि दुपारी उन्हामध्ये सुद्धा गारव्यासाठी ते बाहेर पडलेले असतात.
ते
तसेच आमच्या घरामध्ये एक साईडला साप असा आला होता. मी गावाकडे गेलो होतो, म्हणजे काम होतं म्हणून आलो, त्यावेळी दंगा चालू झाला. त्यावेळी पाहिलं की तिथं एक साप गेला आहे आणि साप घरातून बाहेर आलेला दिसला. हा साप होता साधारण हा धामण पण नव्हे <clears throat> आणि हे जात वेगळी दिसली, पण विषारी बिनविषारी आपल्याला देणं घेणं का नाही.
एक काम कर, एक बघला ते हे कर, ते पायपाला का नाही काहीतरी बांध.
फक्त साप शिरला आणि साप शिरल्यामुळे प्रत्येकजण सांगत होतं की त्याला मारा, त्याला मारा, पण आम्ही तसं केलं नाही आहे.
ए, ते पाईप ते बाई बांध, पाईप पाईपच जात ते.
ते आता यूट्यूब चॅनलचा इतर चॅनलचा फायदा काय, साप ते पकडणाऱ्या लोकांना ते सर्पमित्र असतात की बाबा कसं साप पकडायचं, काय पकडायचं हे त्यांनी सांगितलेलं असतात, पण सावधगिरीनं.
त्या बेंडकुळे पकडले ते कुठं नाही. ते काय
तसाच तो वापर मी करायचा ठरवला.
ते काय आहे ते काय ठेवलं तिकडे त्या कोप
घरातील लोक म्हणत होते की मारा म्हणून. आता हा साप ते त्या तिथे एक बेडूक आहे, एवढ्या संदरीमध्ये एक ते बेडूक दिसतो, ते बेडकाला ते पकडलेलं आहे. आणि ते पकडल्यामुळं तो तिथं स्थिर आहे.
ए, ते काय आहे ते पलीकडे ते पपई झाड
आणि सांगितले मी घरातल्या माणसासनी की बाबा दंगा काय करू नका, तो आहे तिथं बेडूक पकडला आहे, ते कुठं जात नाही, पण सध्याला ते बेडूक खाण्याच्या नादात आहे. मग ते पकडत असताना त्याच्यावरचे कवर ते काढत असताना त्याला धक्का लागला. धक्का लागल्यानंतर थोडासा तो बाहेर आला, असं धक्का लागला त्याला, पण तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर ते बेडूक त्यानं सोडलं. सोडल्यावर इकडे तिकडे धावपळ करायला लागला तो पण. आणि मी हातात एका हातात मोबाईल आणि दुसऱ्या हातात ती काय असेल ती अडगळ काढायची, त्यामुळं शूटिंगसुद्धा बघायला गेलेलं आहे. का तर माझं लक्ष जर शूटिंगमध्ये असतं तर ते मला कदाचित नवश केला असता. म्हणताना शूटिंगवर लक्ष न देता मी त्याच्यावर लक्ष देत होतो, तरी पण शूटिंगचा बऱ्यापैकी आले म्हणताना व्हिडिओ टाकत आहे. आणि ते नारळाचे एक कोंब होतं, तसंच ते नारळाचं कोंबाचं जे झाड होतं ते काढलं मी ते कशानं तरी, आणि काठीनं काढल्यानंतर ते काठीनं काढत असताना पण निघाला नाही, <clears throat> साप त्याच्या खालीच गेला होता. हातानं ओढून काढलो, बगलाला टाकलं. आणि साईडला हो त्यामुळं हे साप एकदम एकदम माझ्याकडं ते आल्यासारखं झालं. मी तिथून उठलोच आणि सांगितलं, बाबा साईडला एक पाईप आहे, पाईप घेऊन ये.
काम कर, ते पाईप घे की पाईपात घालती.
भावाला सांगितलं. ते भावानं पाईप आणलं.
ते नको, ते चालत नाही. ते पॅक तिकडे, ते ते ठीक आहे.
आणल्यानंतर पाईपाचं तोंडसुद्धा का नाही वाकडा तिकडं होतं, तरी पण काय हरकत नाही म्हटलं, चार पाच फुटाची पाईप आहे.
असू तिकडे.
ती पाईप घेऊन आल्यानंतर ती पाईप घेऊन त्या पाईपबरोबर त्या बरोबर साप जिथं जातो, म्हणजे ज्याला अंधाराची गरज असते, अंधारात साप जात असतो आहे. आणि जिथं अंधार आहे, म्हणजे अंधार अंधार कुठं पण असू दे, ते त्या ठिकाणी तो जात असतो. तसं पाईप विथ तोंडाला तिथं लावलं. <clears throat> लावल्यानंतर दुसऱ्या बाजूनं थोडंसं त्याला हलवायला सांगितलं. ते ते हलवल्यानंतर तो साप बरोबर त्या पाईपात गेला. पाईपात गेलेल्या शेवटी म्हणजे माझं हातापाशी जे ना हात मी त्याला धरलो होतो ना पाईपाला, त्यामुळं माझं लक्ष सगळं ते पाईपाकडं होतं. त्या साप त्यामध्ये पाईपामध्ये गेला. गेल्यानंतर ते पाईप उभं करून मग त्याच्याला ना भावाकडे दिलं की सोडून ये जा म्हटलं. तरी पण जाताना थोडंसं काळजी घे, का तर दुसऱ्या बाजूला आपण त्याला काय पॅक केलं नव्हतं, पॅक करायला हवं होतं, पण ते पॅक केलं नसल्यामुळं त्याला सांगितलं थोडंसं काळजी घे आणि ह्याला दूरवरती कुठेतरी सोडून यायचा.
चल इकडे चल, सोडून येतो वड्याकडे.
<clears throat> पाईप त्याच्या हातात दिला आणि तो पाईप घेऊन चालला. एकंदरीत साधारण चार पाच फुटाची पाईप असल्यामुळं कदाचित तो वर येऊ शकत नव्हता, परंतु त्याला सपोर्ट होता बहुतेक ना, त्यामुळे त्याचं तोंड असं वर काढणं त्याला शक्य पण होतं.
त्यातनं येईल बघ तोंडात बाहेर. दे बाई, दे आता हातात दे तिच्या.
शेपटीला अंगाला त्याला सपोर्ट होता ना, त्यामुळे सरळ तो वर आला असता. त्याला सांगितलं प्रत्येक वेळेला आदळत जायचं, म्हणजे जर शंका वाटली बाबा वर सरतोय त्यावेळी असं आदळायचं खाली. त्याला सांगितलं ओरडून आणि आदळलं, आदळत आदळत तो गेला. धन्यवाद. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि शेअरही करत चला. सगळ्यांना उपयोगाचा व्हिडिओ आहे, त्यामुळं तुम्ही पण शेअर करत चला. सर्वांना सांगा की उपयोगी व्हिडिओ आहे आणि स्वच्छता आणि राखा म्हणून.